आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. अप्पा आणि माई दोघेही येताच सगळ्यांनी मागे फिरून पाहिलं तर शिवाने जेवायला सुद्धा सुरुवात केली होती. तो लिटरली पहिला घास संपायच्या आधीच दुसरा घास तोंडात टाकत होता. त्याला कोणाचीही काहीही पडलेली नव्हती. शिवा, अरे हळू, भरपूर जेवण आहे, लगेच संपणार नाहीये. अरे अशाने ठसका लागेल तुला. ताराला तर खूप एम्बॅरस फील झालं.
वहिनी, मला सवय आहे, तुम्ही माझी काळजी नका करू, तुम्ही बसा, माझं चालू आहे.
असं म्हणत त्याने परत जेवण कंटिन्यू केलं. तसे बाकी सगळे सुद्धा जेवायला बसले.
तारा, तू?
हो अप्पा, ते मी म्हणजे. ताराला काय उत्तर द्यावं तेच कळेना. तसं तिने सत्यजितकडे पाहिलं. शिवाकडे पाहून तसंही काही उपयोग नव्हता, कारण सध्या तरी त्याचं सगळं लक्ष फक्त आणि फक्त जेवणाच्या ताटाकडे होतं.
अप्पा, माईने तुम्हाला काही गोष्टी सांगितल्याच असतील, बाकी सगळं मी जेवणानंतर सांगतो, आधी जेवून घ्या.
तसं अप्पांनी हो मध्ये मान डोलवली. आज अप्पा भयंकर खुश होते. तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. सगळेच आज उपाशी असल्यामुळे मागे पुढे न बघता सगळे एकत्र जेवायला बसले. माईसाठी तर हा दिवस एखाद्या स्वप्नापेक्षा कमी नव्हता. आपल्या पूर्ण कुटुंबासोबतचं जेवण आज त्या कितीतरी वर्षांनी अनुभवत होत्या. त्यातच त्यांनी आज दोन घास जास्तच खाल्ले. सगळ्यांची जेवणं झाली आणि आता सर्वजण हॉलमध्ये सोफ्यावर एकत्रित बसले.
हा सत्या, सांग आता हे सगळं नेमकं कसं घडलंय आणि जानकी तुम्हाला कुठे भेटली?
अप्पांच्या बोलण्यावर सत्यजितने सगळं सांगायला सुरुवात केली. सूर्या किडनॅप झाल्यापासून ते राकाने दुर्वावर हल्ला केला, त्यानंतर शिवा सूर्या परत कसे किडनॅप झाले आणि माई कशा भेटल्या ते सगळं त्याने सांगितलं. हे सगळं ऐकून तर अक्का, संपत काका आणि अप्पा सुद्धा शॉक झाले. इतकं सगळं घडत होतं आणि आपल्याला काहीच माहित नाही. त्यांना याचा धक्का बसला होता.
मृत्युंजय? अरे तो जिवंत आहे. जिवंत आहे म्हणजे तो मेला होता का? अरे व्हय शिवा, त्याची बायको आणि बहीण गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो गायब झाला होता. तेव्हा गावात अफवा उठली होती की त्या दोघींच्या मृत्यूचं दुःख न सहन झाल्यामुळे त्याने पण आत्महत्या केली. पण कुणाला बी त्याची बॉडी काय सापडली नव्हती बघ. अप्पा, तो हे सगळं तुमच्यावरचा सूड म्हणून करत होता. त्याचं असं म्हणणं आहे की त्याच्या बायकोचा आणि त्याच्या बहिणीच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात. हे सगळं खरं आहे का अप्पा? खरंच तुम्ही ज्ञानेश्वरी सोबत लग्नाला होकार देऊन नंतर तिला नकार दिला होता? नेमकं काय घडलं होतं प्लीज आम्हाला सांगा.
सत्यजितच्या बोलण्यावर सगळ्यांनी कान टवकारले. आता अप्पा काय सांगणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण अप्पा मात्र शांत होते. सत्यजितने ज्या काही घडामोडी सांगितल्या त्यामुळे ते भयंकर शॉकमध्ये गेले होते. त्यांचा चेहराच सगळं सांगत होता. अहो सत्या काय विचारतोय, बोला ना काहीतरी. तुम्ही खरंच ज्ञानेश्वरी सोबत लग्न करणार होतात का? त्या दोघींच्या मृत्यूला खरंच तुम्ही जबाबदार आहात का?
हो, मी ज्ञानेश्वरी सोबत लग्न करणार होतो आणि हेही खरं आहे की त्या दोघींच्या मृत्यूला मीच जबाबदार आहे.
अप्पांच्या बोलण्यावर पूर्ण हॉलमध्ये एक स्मशान शांतता पसरली. हे ऐकून सत्यजितने तर डोळेच बंद करून घेतले. कुठेतरी त्याला विश्वास होता की मृत्युंजय जे काही सांगतोय ते एकतर त्याचा गैरसमज आहे किंवा तो खोटं बोलत असावा. पण अप्पांच्या स्पष्टीकरणामुळे त्याचा विश्वास डळमळला. शिवा आणि सूर्या पण शॉक बसल्यासारखे अप्पांकडे बघू लागले. अक्कासाहेब आणि संपत काका मात्र निर्विकार चेहऱ्याने बसले होते. माईंचा हात अप्पांच्या हातावर होता, पण त्यांचं उत्तर ऐकून त्यांनी लगेच स्वतःचा हात काढून घेतला. गेली वीस बावीस वर्ष त्या मृत्युंजयला ओरडून ओरडून सांगत होत्या की माझा नवरा असं कधीही काहीही करणार नाही. पण आज तोच नवरा म्हणत होता की या सगळ्याला मीच जबाबदार आहे. धक्का बसला होता त्यांना हे सगळं ऐकून.
अहो हे काय बोलताय तुम्ही? हे बघा, माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही असं कधीही काही करणार नाही. अप्पा मात्र शून्यात नजर लावून खालच्या फरशीकडे बघत होते.
मी खरं तेच बोलतोय जानकी. मी त्या तिघांचा अपराधी आहे. त्यांच्यासोबत जे काही घडलंय त्याला मीच जबाबदार आहे. आणि मी त्यांचाच नाही तर तुझा सुद्धा अपराधी आहे, कारण हे सगळं मी तुझ्यापासून सुद्धा लपवून ठेवलं. माझ्यामुळेच तुला इतकी वर्ष त्रास सहन करावा लागला.
गंगा, अरे मी सांगू का?
नाही अक्का, मीच सांगतो.
त्यांनी स्वतःला सावरलं आणि बोलायला सुरुवात केली.
जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून घरात बऱ्याचदा ऐकायला मिळायचं की माझं लग्न ज्ञानेश्वरी सोबत होणार आहे. तिच्या वडिलांनी आणि आबांनी म्हणजेच माझ्या वडिलांनी आमचं लग्न पाळण्यातच ठरवलं होतं. त्या काळी लग्न शक्यतो घरातली मोठीच माणसं ठरवायची. आबांचा स्वभाव खूप कडक होता. त्यांच्या पुढे जायची कुणाचीही हिंमत नव्हती, अगदी अक्काची सुद्धा. इतके ते कडक होते. मी ज्ञानेश्वरीला कधी पाहिलं नव्हतं. फक्त आबांच्या मित्राची मुलगी आहे एवढंच मला माहिती होतं. लग्नाआधी मुलगी सासरी येत नाही अशी त्या काळी प्रथा होती. त्यामुळे ज्ञानेश्वरी कधीच आपल्या घरी आली नव्हती. त्यामुळे मी तिला कधीही पाहिलेलं सुद्धा नव्हतं. पण सगळे म्हणायचे की ती खूप सुंदर आहे. तसं तेव्हा मला लग्नामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. मला शिकायचं होतं, त्यामुळे माझं लक्ष त्याकडेच होतं. आणि तसंही शिक्षण संपल्यावर माझं लग्न ज्ञानेश्वरी सोबतच होणार हे मी स्वतःच्या मनाला समजावलं होतं, कारण आबांना नकार देण्याचा काही प्रश्नच नव्हता. माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर आमचं लग्न करायचं ठरलं. तेव्हा गावात पुढील शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून आबांनी मला पुण्याला शिकायला पाठवलं. त्यामुळे मी परत गेल्याशिवाय लग्न तर होणार नव्हतं. माझं शिक्षण संपलं आणि मी घरी गेलो. मला वाटले की आत्ताच मी शिक्षण पूर्ण करून घरी आलोय म्हटल्यावरती निदान एखादं वर्ष तरी ते थांबतील, जेणेकरून मी थोडा सेटल होईन. पण घरी जाताच घरच्यांना आमच्या लग्नाचे वेध लागले.
मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की निदान एखादं वर्ष तरी थांबा, पण आबा काही ऐकायला तयारच नव्हते. त्यांना फक्त त्यांचं वचन पूर्ण करायचं होतं. शेवटी न राहून मी त्यांना ज्ञानेश्वरीबद्दल विचारलं आणि लग्नाआधी तिला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. जिच्यासोबत आपल्याला लग्न करायचंय तिच्याबद्दल निदान बेसिक माहिती तरी हवी, हा माझा हेतू होता. मला तिला काही नकार द्यायचा नव्हता. पण जेव्हा मला तिच्या वयाबद्दल समजलं तेव्हा माझं डोकंच सुन्न झालं. ती फक्त अकरा वर्षांची होती. त्या काळी नऊ ते दहा वर्षांचा गॅप खूप कॉमन होता, पण मला ते मान्य नव्हतं. मुळातच तिचं हे लग्नाचं वयच नाही हे मी घरच्यांना समजावू लागलो. पण शिकल्यामुळे माझ्या डोक्यात शिक्षणाची हवा गेली आहे असं त्यांना वाटू लागलं. त्यावरूनच माझ्यात आणि आबांमध्ये खूप वाद झाले. जेव्हा मी पुण्याला होतो त्या मधल्या काळात आजारपणात तिच्या वडिलांचं निधन झालं. तिची आई तर खूप आधीच गेली होती. त्यामुळे आबांना त्यांचं वचन पूर्ण करून तिला पाटलांच्या घरची सून करून घ्यायचं होतं. पण मला हे मान्य नव्हतं. एका अकरा वर्षाच्या मुलीसोबत संसार करणं हे माझ्या मनाला न पटणारं होतं. आणि मुळातच तिच्यासोबत लग्न करून मला तिचं आयुष्य खराब करायचं नव्हतं, कारण त्यावेळी आपल्या घरातलं वातावरण खूप वेगळं होतं. स्त्रियांना कुठल्याही गोष्टीत बोलण्याचा अधिकार नव्हता. सगळं पुरुषांचं वर्चस्व होतं आणि या विचारसरणीला मी अपोज करत होतो. मुलींनी पण शिकावं, त्यांच्या पायावर उभं राहावं आणि मग त्यांचं लग्न करण्यात यावं असं मला वाटायचं. पण माझे हे विचार त्यावेळी कुणालाही मान्य नव्हते. आधी मला वाटलं होतं की ज्ञानेश्वरी फक्त माझ्याच वयाची असेल किंवा फार फार तर माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहान असेल. पण जेव्हा मला कळलं की ती फक्त अकरा वर्षांची आहे तेव्हा मी पक्कं ठरवलं की तिच्यासोबत लग्न करून मी तिचं आयुष्य खराब करणार नाही. आणि तसंही माझी आणि तिची मेंटल लेवल कधीच मॅच होणार नव्हती. मला निदान लिहिता वाचता येणारी थोडीशी सुशिक्षित बायको हवी होती, पण ज्ञानेश्वरी काहीही शिकलेली नव्हती. बरं, लग्नानंतर तिला शिकवायचं तर तेव्हा घरात तसं वातावरण सुद्धा नव्हतं. चूल आणि मूल एवढंच त्यांना ठरवून दिलेलं होतं. त्यामुळे पुढे काही बोलायची सोय सुद्धा नव्हती.
माझ्यासाठी लग्नाच्या व्याख्या खूप वेगळ्या होत्या आणि त्यावेळी ज्ञानेश्वरी त्यात बसत नव्हती. मी अगोदर लग्नाला होकार दिला होता, कारण मला वाटलं होतं की निदान वयाच्या बेसिक गोष्टी लक्षात घेऊन आमचं लग्न ठरवलं गेलं असेल. पण इतक्या लहान वयात या मुलीसोबत मी संसार करूच शकणार नव्हतो. मला ते मान्यच नव्हतं. म्हणून मी त्या लग्नाला स्पष्ट नकार दिला. तेव्हा माझं आणि आबांचं खूप मोठं भांडण झालं, इतकं की त्यांनी माझ्यासोबत बोलायचं सुद्धा बंद केलं. त्यांना फक्त आणि फक्त त्यांचं वचन पूर्ण करायचं होतं. माझे स्वतःचे काही एथिक्स होते जे मी मोडू शकत नव्हतो. बरं, या सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वरीला समजावून सांगाव्या तर त्यावेळी भेटणं सुद्धा अलाउड नव्हतं. मी तिला भेटलो असतो तरी एका अकरा वर्षाच्या मुलीला काय समजावून सांगणार होतो. त्यामुळे मी शांत राहणंच पसंत केलं. पण मी ज्ञानेश्वरीसोबत लग्न करणार नाही हे मी घरी ठामपणे सांगितलं होतं. घरातलं वातावरण तेव्हा खूप बिघडलं होतं. मला वाटलं काही दिवस ते राहील आणि नंतर सगळं विसरून जातील. आबांनी तिच्या भावाला म्हणजेच मृत्युंजयला मी लग्नाला नकार दिल्याचं कळवलं. तेव्हा तो भांडायला घरी आला होता. त्याला असंच वाटत होतं की मी आधी लग्नाला तयार होतो आणि नंतर बदलून पडलो. पण मी का बदललो हे कोणीही त्याला सांगितलं नव्हतं. मी दिलेला नकार त्याच्या खूप जिवारी लागला आणि त्या दिवशी तो आबांना खूप काही बोलून गेला आणि त्याचं तेच बोलणं आबांच्या खूप जिव्हारी लागलं. त्यातच ते आजारी पडले. हळूहळू त्यांची तब्येत खालावत गेली आणि त्यातच ते आम्हाला सगळ्यांना सोडूनही गेले. माझ्यासाठी तो एक खूप मोठा धक्का होता. माझा एक नकार इतक्या गोष्टी बिघडवेल याची मला कल्पना देखील नव्हती. आबा गेल्यामुळे माझ्यावर घराची सगळी जबाबदारी पडली आणि मी त्यातच गुंग राहू लागलो. मध्ये एक वर्ष असंच निघून गेलं. मी ज्ञानेश्वरी प्रकरण पूर्णपणे विसरून गेलो होतो. तसंही मला तेव्हा काही लग्न करायचं नव्हतं. त्यामुळे मी माझं सगळं लक्ष घर, शेती आणि व्यवसायाकडे देऊ लागलो. एका वर्षानंतर असंच गावच्या यात्रेत मी जानकीला पाहिलं आणि ती मला पाहता क्षणी आवडली.
तेव्हा तिच्या माहेरच्या तुलनेत आमची परिस्थिती थोडी बेताचीच होती. त्यामुळे मला ती आवडत असूनही मी अक्काला घरी काही सांगितलं नाही. पण नंतर तिच्याच घरून लग्नाचा प्रस्ताव आला, कारण तिने पण मला त्याच यात्रेत पाहिलं होतं आणि तिलाही मी आवडलो होतो. जानकी तिच्या घरची खूप लाडात वाढलेली मुलगी होती. त्यानंतर काही दिवसातच आमचा बघण्याचा कार्यक्रम झाला. जानकी मला हवी तशी शिकलेली सुद्धा होती. आमच्यात वयाचं फार अंतरही नव्हतं. मला जशी बायको हवी होती ती अगदी तशीच होती, म्हणून मी खूप खुश होतो. आमचं लग्न ठरलं आणि धूमधडाक्यात ते लग्न पारही पडलं. जानकी लक्ष्मीच्या पावलाने या घरात आली. ती आल्यापासून खरंच आमच्या घराची भरभराट सुरू झाली. व्यवसाय सुद्धा चांगला सुरू होता, त्यामुळे जुन्या गोष्टी आपोआप मागे पडत होत्या. लग्नाच्या एक वर्षानंतरच सत्या जन्माला आला आणि आमच्या आनंदात अजून भर पडली. सगळं काही छान सुरू होतं. जानकी पण मला सर्वतोपरी हातभार लावत होती. तिच्या आई वडिलांची ती एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे तिला तिच्या माहेरकडून पण भरपूर काही मिळालं होतं. त्याचाच परिणाम म्हणून आमची परिस्थिती अजून सुधारली. नंतर शिवाचा जन्म झाला. तेव्हा आम्हाला खरं तर मुलीची अपेक्षा होती, म्हणून शिवाच्या जन्माने आम्ही थोडं नाराज झालो. पण नंतर त्याच्या बाललीलांमध्ये आम्ही एवढे गुरफटून गेलो की आम्हाला आमची फॅमिली परिपूर्ण वाटू लागली. नंतर संपत आणि शारदा घरी राहायला आले, त्यामुळे कुटुंब अजूनच मोठं झालं. सगळं काही छान सुरू होतं. अशातच एक दिवस माझ्या कानावर ज्ञानेश्वरीने आत्महत्या केल्याची बातमी आली आणि तिला वाचवताना तिची वहिनी म्हणजे मृत्युंजयची बायको सुद्धा गेल्याचं समजलं. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला आणि मी अक्काला सोबत घेऊनच त्यांच्या घरी गेलो. पण ही सगळी खबर दोन दिवसांनंतर आमच्या कानावर आली होती. आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा त्यांच्या घराला कुलूप होतं. पण तिथे गेल्यावर लोकांच्या माझ्याकडे बघायच्या ज्या नजरा होत्या त्या मला खूप वेगळ्या वाटल्या. या सगळ्याला ते मला अपराधी समजत होते. जेव्हा मी लग्नाला नकार दिल्यानंतर ज्ञानेश्वरीसोबत काय घडलं हे मला समजलं तेव्हा मी स्वतःला अपराधी समजू लागलो.
तिला नकार देऊन मी तर पुढे निघून गेलो, पण ती मात्र तिथेच अडकली होती. मी जरी तिला पाहिलं नव्हतं, पण तिने मला पाहिलं होतं. कधी ते मलाही माहीत नाही, पण मी तिला आवडलो होतो. तिने फक्त माझ्यासोबत लग्नाची स्वप्न पाहिली होती. मी नकार दिल्यानंतर काही दिवस त्यांच्या घरात खूप तणावाचे गेले. पण नंतर जेव्हा तिला समजलं की माझं लग्न झालंय, तेव्हा तिने स्वतःला सावरलं. सगळं विसरून ती पुढे जायला लागली. ती सोळा सतरा वर्षांची झाली तशी गावातली काही उनाड मुलं तिच्याकडे वाईट नजरेने बघू लागली. मी लग्नाचं अमिष दाखवून तिला सोडून दिलं, अशी ती मुलं तिच्याकडे बघून बोलायची. माझ्या नकारामुळे तिने खूप काही सहन केलं. मृत्युंजय सुद्धा तिच्यासाठी मुलगा शोधत होता. त्याच दरम्यान लक्ष्मीला दिवस गेले. तिची काळजी घेण्यासाठी घरी कोणीही नव्हतं. त्यामुळे ज्ञानेश्वरीने बाळ आल्यानंतरच आपण लग्न करू असं सांगितलं. त्यातच तिचं लग्न लांबणीवर गेलं. एक दिवस लक्ष्मी आणि ज्ञानेश्वरी दोघीही पाटावर कपडे धुवायला गेल्या होत्या. मृत्युंजय काही कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. त्याचाच फायदा घेत पाटावर कोणीही नसल्याचं बघून त्या उन्हाळ मुलांनी त्या दोघींनाही गाठलं. त्यांना ज्ञानेश्वरीवर अतिप्रसंग करायचा होता. लक्ष्मीने त्यांचा प्रतिकार करायचा खूप प्रयत्न केला, पण ती प्रेग्नंट असल्यामुळे ज्ञानेश्वरीला तिला वाचवता आलं नाही. जेव्हा आपण त्यांचा प्रतिकार करू शकत नाही असं तिला वाटलं, तेव्हा तिने स्वतःची आबरू वाचवण्यासाठी वाहत्या पाटात उडी मारली. आपली इज्जत लुटल्यापेक्षा मरणाला सामोरं जाणं तिने पसंत केलं. तिने उडी मारताच त्या मुलांनी तिथून धूम ठोकली. तिला वाचवण्यासाठी लक्ष्मीने सुद्धा पाण्यात उडी मारली, पण त्यात ना ज्ञानेश्वरी वाचली ना लक्ष्मी. दोघीही त्यातच मरण पावल्या. हे मला खूप नंतर समजलं आणि जेव्हा समजलं तेव्हा मला पहिल्यांदा माझ्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला. पण मी हे काही जाणून बुजून केलं नव्हतं. त्या दोघींचे अंतिम संस्कार करून मृत्युंजय तर गायबच झाला होता. गावकऱ्यांना वाटलं की तो गाव सोडून गेला. काहींना तर वाटलं की त्याने आत्महत्या केली. पण एका महिन्यानंतर ज्या मुलांनी ज्ञानेश्वरीसोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता ते सगळे एका विहिरीत फुगून वर आलेले गावकऱ्यांनी पाहिलं. तेव्हा सगळ्यांना मृत्युंजय जिवंत असल्याची शंका वाटली, पण तो कोणाच्याही हाताला सापडला नाही.
मी माझ्या परीने त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. मला त्याची माफी मागायची होती, पण त्या दिवसानंतर मृत्युंजय कधीही कोणाला दिसला नाही. हळूहळू दिवस पुढे जात गेले. गावकरी सगळ्या गोष्टी विसरून पुढे गेले. मी पण माझ्या कामात बिझी झालो आणि मागचं सगळं विसरलो. मी हे सगळं मुद्दामून जानकीपासून लपवून ठेवलं, कारण तसंही तिला सांगून काहीही उपयोग नव्हता.
एवढं बोलून अप्पांनी श्वास मोकळा सोडला. अप्पांचं हे सत्य ऐकून घरातल्यांची काय रिॲक्शन असेल? मृत्युंजयबद्दल सत्यजित काय निर्णय घेईल? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. आज आपल्या आघात या कथेचे दोनशे भाग पूर्ण झालेत आणि या प्रवासात तुम्ही सगळे Prasiddhi Creationsच्या सोबत होतात, यासाठी खूप खूप धन्यवाद. प्रियाचे लेखन आणि सिद्धीचा आवाज असला तरीही तुमच्या सर्वांच्या प्रेमाशिवाय Prasiddhi Creations कायम अपूर्ण आहे. त्यामुळे नेहमी असेच सोबत राहा. आपण कथेच्या पुढच्या भागात नक्की भेटू. तोपर्यंत ऐकत राहा आघात.